आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. नांदेड शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी मी पाहणी केली स्वतः आणि प्रशासन महापालिकेने तसेच PWD police खातं प्रशासन यांनी चांगला चोख बस्त आणि चांगला बंदोबस्त पोलीस खात्याने चांगला केलेला आहे. तसेच प्रशासन महापालिकेने सुद्धा चांगलं नियोजनबद्ध विसर्जन गणपती बाप्पाचं करण्यासाठी सज्ज आहेत आणि शांततेत गणपती बाप्पाचं विसर्जन आपल्याला करायचं आहे. ही सगळ्यांना भक्तांना विनंती करायची की आज दिवसभर गणेश महोत्सव निमित्ताने सगळ्यांनी आनंद, आज 11 दिवस आहे आणि त्या निमित्ताने आज गणेश बाप्पाचं विसर्जन आहे. त्या निमित्ताने सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि आपल्या जनतेचं आरोग्य सुखी समृद्ध जावं मी गणपती बाप्पाला ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि गणपती बाप्पाला सांगू इच्छितो की लवकरात लवकर पुढच्या वर्षी लवकर या, या निमित्ताने सांगतो. आणि आज जे कार्यक्रम आयोजित बऱ्याच ठिकाणी आज गणेश महोत्सव निमित्ताने भंडाऱ्याचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तसेच आमच्या तरोडा भागा इथे माझा सुद्धा दरवर्षीप्रमाणे आज 15 वर्षापासून भंडारा तरोडा मालेगाव रोडला राहते. आणि तसेच आज नवीन जे पुयनी फाटा येते तलाव, मोठा तलाव आहे, तिथं गणपती बाप्पाचं मोठे गणपती विसर्जन करण्यासाठी भक्त लोक येतात. त्यासाठी या भागाचे पुयनीचे सरपंच धोंडजी पावडे यांनी त्यांच्या पूर्ण गावकरी मंडळींनी त्यांच्यातर्फे सगळ्यातर्फे भक्त लोकांना महाप्रसादाचा काय कार्यक्रम आयोजित केले. त्या निमित्ताने पोलीस लिमगावचे बोधनकर साहेब तसेच सर्व गावकरी मंडळी आणि या भागाचे सर्व प्रतिष्ठित मंडळी यांनी या कार्यक्रमाला उपस्थित लावली आणि दिवसभर हा महाप्रसाद दरवर्षीप्रमाणे चालू राहील. सगळ्यांनी याचा लाभ घेण्यात यावा, सगळ्यांना विनंती करतो.